आपल्या माहितीसाठी साधारण सहा लाख खातेदारांना आपल्याला अंदाजे साडेपाचशे कोटी रुपयाचं वितरण करायचं आहे सहा लाख खातेदारांना साडेपाचशे कोटी आणि स्वाभाविकच आहे की हे राज्यभर आता चालू आहे याद्या ज्या आहेत त्या देत असताना आपल्या प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार त्यांच्या त्यांच्या अंतर्गत याद्या अपलोड करतात आणि अपलोड झाल्यानंतर मुंबईमधनं संबंधित बँकेकडे डिटेल्स जातात आणि मग पैसे जमा व्हायला सुरुवात होते दिवाळीच्या मध्ये काही सुट्ट्या असल्यामुळे खरं तर रविवारी यादी उपलब्ध करून देण्यात आली होती गेल्या रविवारी सोमवारी आणि सोमवारपासनं तुम्ही बघितलं असेल मी काही पोस्ट केले होते सोमवारी संध्याकाळी काही पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात झाली होती त्यामुळे प्रक्रिया जी आहे ती चालू आहे स्वाभाविकच आहे की व्यापक असल्यामुळे थोडी कॉम्प्लेक्स असल्यामुळे जरा वेळ लागतो सुम्वार आहे सोमवारी सोमवार मंगळवारी वर्किंग डे आहेत आम्हाला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल आता याच्या पुढे जाऊन हे जे साडेपाचशे कोटी रुपये आपल्याला आलेत त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ चार एकशे कोटी रुपये हे दहा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे मिळणार आहेत ते पैसेसुद्धा आपल्याला मिळणार आहेत ते दिवाळीच्या नंतर देण्याच्याबद्दल ठरलं होतं तर ते दहा हजार आणि एक चाळीस पन्नास कोटी रुपये दोन ते तीन हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे असे शेतकऱ्यांचे ते अतिरक्कम असे साधारण पैसे येणार आहेत